हं.
हॅलो आई, कशी आहेस तू?
मी बरी आहे बेटा, तू कशी आहेस? सकाळचा नाश्ता वगैरे झाला का?
<laughs> हो झालाय आई.
नुकतंच लग्न झालं तुझं आणि तू सासरीच राहते आहे. सासरी सगळे कसे आहेत बेटा? तुझा नवरा कसा आहे?
ते तर एकदम मजेत आहेत आई.
आणि ऐक बेटा, तुला काही डाऊट असेल तर नक्की मला फोन कर. त्यांना चांगलं चांगलं करून खाऊ घाल बरं. स्वयंपाकात काही कळलं नाही तर मला नक्की फोन कर. ठीक आहे ना?
असं काही नाही आहे आई. जर काही डाऊट असेल तर YouTubeवर बघून करू शकते ना.
चांगली गोष्ट आहे बेटा. मला हे सांग, जावाई बापू कामावर गेले का?
हो, ते गेलेत आई.
ठीक आहे बेटा, सांभाळून राहा. फोन ठेवते हं मी. बाय, स्वतःची काळजी घे.
<laughs> ठीक आहे आई, बाय.
हं.
हे काय होतंय? लग्न झाल्यापासनं ते माझ्या दूरदूरच आहेत. आणि पहिल्या रात्रीसुद्धा डोकं दुखतंय म्हणून झोपून गेलेत ते. आणि त्यानंतर बघते तर सोफ्यावर बसून गेम खेळत आहेत. रोज रोज झोपायच्या वेळेला माझ्या बाजूला येऊन झोपतो. त्यांना नेमका त्रास कसला असणार आहे? त्यांच्या शरीरात कसली कमी तर नाही? काही झालं तरी बोलावं ना, नाहीतर मला कसं कळणार आहे? आता काय करू मी? जर याबद्दल मी आईला सांगितलं तर बरं नाही वाटणार. काहीच कळत नाहीये मला, काय करू मी? ठीक आहे, काही दिवस अजून वाट बघते. जर हे असंच करत असतील तर काहीतरी करावंच लागेल. हं? हां दीपा बोल, कशी आहेस तू?
हां, मी तर एकदम ठीक आहे. तुझ्याशी काहीतरी बोलायचं होतं म्हणून मी कॉल केला. पुढच्या महिन्यात मी बहुतेक येईल. मला भारतात यायला थोडा उशीर होईल. जरी खूप उशीर झाला तरी मी फोन करून अपडेट करेल. ठीक आहे ना?
अरे काय झालं?
ऑफिसमध्ये खूप सारे पेंडिंग काम पडलेत ग, म्हणून सुट्टी द्यायला नाही म्हणतात आहे.
ठीक आहे, तू भारतात कधी येणार आहे कन्फर्म कधी करशील?
मी तुला उद्या फोन करून नक्की सांगते. चालेल ना? बाय.
ठीक आहे, बाय.
हं.
हं. या.
<chuckles> हं.
<laughs> तुमच्यासाठी चहा किंवा कॉफी आणू का?
मी निर्णय घेतलाय की यापुढे चहा कॉफी काहीच घेणार नाही. फक्त दूध आण.
हं, ठीक आहे हो.
हं.
हं. अहो, माझी फ्रेंड दीपा फॉरेनमध्ये काम करते आणि ती यावेळेला भारतात यायचा विचार करतेय आणि ती कधी येणार आहे हे ती उद्या कन्फर्म करणार आहे.
हं?
ती इकडे आल्यावर तुम्ही एक दिवसाची सुट्टी घ्या ना.
काय बोलते? सुट्टी घेऊ? मी का घेऊ?
कारण माझी फ्रेंड फॉरेनवरून येतेय ना आणि ती आपल्या लग्नात सुद्धा येऊ शकली नाही. म्हणून तिला भारतात आल्यावर आपल्या दोघांना पहिले भेटायचंय.
अरे यार, ऑफिसमध्ये मला खूप सारी कामं पडली आहेत माहितीये का? मी खूपच बिझी असतो. तुला माहिती आहे ना?
खरं आहे का?
ए यार.
तर ॲटलीस्ट 2-3 तासाची परमिशन घेऊन तरी येऊ शकता ना?
काय बोललीस? 2-3 तासाची परमिशन घेऊ? ऑफिसमध्ये मला एक खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे. मी तुला इतकं सांगतोय, तुला कळतच नाहीये. अरे यार.
ठीक आहे, तर ॲटलीस्ट एका तासाची परमिशन तरी घेऊ शकता ना?
अरे मी म्हटलं ना परमिशन घेऊ नाही शकत. You just don't repeat it. मला परमिशन मिळणार नाही. कळलं?
ठीक आहे, माझंच डोकं खराब होतं की तुम्हाला परमिशन घ्या म्हटलं.
अ, अ. वॉव! हं. अ, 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 हां. अरे रे! अ, आ, हां. अ, आ, अ, अ, अ.
अहो, इतकी रात्र झालीये, झोपायचं नाहीये का?
नाही. मला झोप येत नाहीये. तू जाऊन झोपून जा.
हे काय म्हणताय तुम्ही? रोज रोज तुम्ही असंच म्हणताय याचा अर्थ काय आहे? आपलं लग्न झाल्यानंतर एक दिवस तरी आपण आनंदी राहिलोय का? झोपायला बोलवलं की गेमचा बहाणा बनवता आणि टाळता तुम्ही.
अ, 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 अ.
तुमच्या मनात नेमकं काय चाललंय मला सांगा ना.
हे, माझ्या मनात असं काहीच नाहीये. तुला झोप येते, जाऊन झोपून जा. मला अजूनही झोप येतच नाहीये. झोप येत नाही म्हणून तर गेम खेळतोय ना.
ठीक आहे, काही हरकत नाही. आज तरी फोनला दूर करा आणि माझ्यासोबत झोपायला चला.
अरे काय बोलतेस तू? म्हटलं ना झोप येत नाही मला. आणि झोप आली तरी 2-3 वाजेनंतरच झोप येईल. तू जाऊन झोप.
अं, अं,
अ, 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 अ. अ, अ, अरे मर ना. आ.
हं, अ. हॅलो?
हॅलो.
बोल दीपा.
मला माफ कर सुजाता. माझी सुट्टी ना कॅन्सल झाली ग. मला असं वाटतं मी नाही येऊ शकणार. 2-3 महिन्यानंतर यायचा नक्की प्रयत्न करेल मी.
अच्छा असं आहे का? असू दे दीपा, जेव्हा तुला सुट्टी मिळेल तेव्हा तू ये.
अच्छा, ओके. अजून सांग काय म्हणतेस आणि तुझी मॅरेज लाईफ कशी सुरू आहे?
हां, चाललंय छान.
ए, काय झालं? तुझा आवाज एकदम शांतच झाला. नवीन नवीन लग्न झालंय तुझं? मला असं वाटलं तू तुझी लाईफ एन्जॉय करतेय. असं का बोलतेय?
जे असेल ते निसंकोचपणे सांग.
काही नाही गं. लग्न करून मी खूप मोठी चूक केली असं वाटतंय.
हे काय बोलतेस तू हे? तुझं लग्न होऊन आता थोडेच दिवस झाले आहेत. इतक्यातच बोर झाले?
मला असं वाटतंय की माझा नवरा माझ्यापासून खूप दूर चाललाय दीपा.
दूर चाललाय? खरंच का?
कसं सांगू मी? जेव्हापासनं आमचं लग्न झालंय ते माझ्यासोबत आनंदी नाहीच आहेत.
काय म्हणतेस? तुझ्याबरोबर खुश नाहीये?
हो दीपा, पहिल्याच रात्री माझा नवरा खूप थकलोय आणि मग खूप डोकं दुखतंय असं म्हणत होता. आणि मलाही असं वाटलं की 2-3 दिवसात मग ठीक होईल सगळं. पण त्या दिवसापासून ते मला अव्हॉइडच करतायत दीपा. पूर्ण रात्र ते मोबाईलवर गेमच खेळत राहतात. खरं सांगायचं तर आजपर्यंत त्यांची सावलीसुद्धा पडली नाहीये. 5 मिनिटासाठी सुद्धा आम्ही दोघं आनंदी राहिलो नाहीये.
असं आहे? त्यांना काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम काय आहे आजपर्यंत मलाही कळलं नाहीये. आणि तेही माझ्यासोबत बोलत नाहीये. काल शेवटी मी त्यांना म्हटलं की माझ्यासोबत येऊन झोपा. पण गेममुळे ते माझ्यापासून खूप दूर गेले.
खरं बोलतेय? कदाचित तुझ्या नवऱ्याला हे सगळं जमत नसेल.
काय म्हणतेस तू? मला कळत नाहीये.
खरं सांगतेय मी. आजकाल खूप मुलं असे आहेत जे मुलींपासून खूप दूर पळतात. बहुतेक तुझा नवराही हेच करतोय, म्हणून तुला अवॉइड करून गेम खेळतो तो. तुझं बोलणं ऐकून मलाही हेच वाटतंय. लग्नात त्याला बिलकुलच आवड नाहीये असं वाटतंय मला. तू एक काम कर, एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जाऊन त्याचा उपचार कर, लवकरच बरे होऊन जातील. ठीक आहे ना? जर पेशंटचा उपचार लवकर नाही केला तर ते बरे नाही होणार. उशीर नको करू, त्यांना लवकर घेऊन जा.
काय म्हणतेस तू? एकदम घाबरवतेच मला गं.
हो ग, तुझं बोलणं ऐकून मला असंच वाटत होतं. एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जाऊन उपचार करव तू. ठीक आहे?
ठीक आहे. डॉक्टरकडे गेल्यावर सगळं ठीक होईल ना?
हो, नक्की ठीक होईल तो. तू पहिले त्यांना डॉक्टरकडे घेऊन जा.
ठीक आहे. आता तर ऑफिसला गेलेत, ते आल्यावर घेऊन जाते मी.
ऐक, तू पहिले त्यांना नीट समजव आणि डॉक्टरला भेटल्यानंतर त्यांनी काय सांगितलं हे मला सांग. ठीक आहे ना? सगळं काही ठीक होईल ग, तू काळजी नको करू.
हो ठीक आहे, बाय.
बाय.
हे काय? ही जे काही बोलली मला तर भीतीच वाटतेय. त्यांना जर हॉस्पिटल जायला म्हटलं तर ते येतील का माझ्यासोबत? काहीही झालं तरी मी त्यांना घेऊन जाणारच आहे. जर मी त्यांना म्हटलं की तुम्ही कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये आहात तर ते कधीच येणार नाही. म्हणून डॉक्टरकडे मला दाखवायचं आहे असं सांगून त्यांना घेऊन जाईल मी. तेव्हाच ते माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये येतील आणि मग नंतर त्यांच्यावर उपचार सुरू होतील.
तुम्हाला दूध आणू का?
बाहेर खूप ऊन आहे. ज्यूस आण माझ्याकरता. हं.
बरं.
हां.
हे घ्या.
हां, दे.
हं. अहो ऐका, जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन दाखवायचंय मला.
आह.
तुम्ही येणार का?
का? काय झालं तुला?
मला काही नाही झालंय. तुम्हाला आज
मला काय झालंय? मी तर अगदी व्यवस्थित आहे.
अ, अ,
तिन्ही वेळा पोटभर जेवतो आणि झोपतो मी. मला काय होणार?
तुम्हाला प्रॉब्लेम आहे की नाही हे चेकअप केल्यावरच कळणार आहे. आधी माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये चला.
का गं? मी तर ठीक आहे. मी का हॉस्पिटलला येऊ? तुला काय वेड-बीड लागलाय का?
नाही हो, तुम्हाला नक्की काही त्रास आहे. चला हॉस्पिटलला.
हं?
चेकअप करून बघूया.
ए, चुप बस. मी नाही येत जा.
नाही हो, तुम्हाला यावंच लागेल. रोज तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष करून गेम खेळत बसता. नक्कीच तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे. चेकअप करावंच लागेल. चला.
मला काहीच प्रॉब्लेम नाही आणि मी येणार नाही. हं.
अहो ऐका, जे मी म्हणते नीट ऐका. जर तुम्ही माझ्यासोबत हॉस्पिटलला चेकअपसाठी नाही आलात तर मी माझ्या माहेरी जाईल.
हं?
विचार करा आणि उत्तर द्या. आता काय झालं? तुम्ही येता की नाही?
ठीक आहे, ठीक आहे. येतो मी.
हं.
हं.
अहो, उद्या सेकंड सॅटर्डे आहे ना? सुट्टी आहे ना? आपण दोघं हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि चेकअप करूया.
हं. हं.